रसिक हो, विको प्रस्तुत गुड मॉर्निंग विको. प्रश्न तुमचे, उत्तर माननीय गजानन पेंढरकरांचे. हा लोकप्रिय कार्यक्रम तब्बल 12 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. रसिकांच्या आग्रहास्तव विको प्रस्तुत गुड मॉर्निंग विको हा कार्यक्रम आम्ही BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
आईचे मानवी जीवनात महत्त्व काय?
आईचं मानवी जीवनामधलं महत्त्व हे शब्दात सांगणं केवळ अशक्य आहे. सगळं शब्द भांडार अपुरं पडेल असं आईचं महत्त्व आहे. ते मी शब्दात किती गुंफून गुंफून गुंफणार. आईचं महत्त्व म्हणजे आदिमातेचं महत्त्व सांगण्यासारखं आहे. आदिमाता म्हणजे सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या तीन देवींची उपासना करणं म्हणजे आईची उपासना करणं. या तीन जणांना जर एकत्र आणून त्यांचा जर अर्क काढला तर जे रूप होईल ती म्हणजे आई, जी विद्या देते, ज्ञान देते, बुद्धी देते, जी आपल्याला ऐश्वर्य संपन्न करण्यासाठी धडपडते, सुबत्ता देण्यासाठी धडपडते आणि जी आपल्याला भावना देते, जी आपल्याला शील देते आणि जी आपल्याला शांती देते, या सर्व गोष्टी ज्या बाईकडनं मिळतात ती बाई म्हणजे आई. या आईचं वर्णन काय करायचं? या तिन्ही गोष्टी ज्या आईकडनं मिळतात त्यावेळेस माणूस आदर्श पुरुष घडला जातो. तुम्हाला महत्त्वाकांक्षा देणारी, तुम्हाला जिद्द देणारी, तुम्हाला चिकाटी शिकवणारी, तुमचं नैराश्य झटकून टाकणारी, तुमच्याकडे ईश्वराचं अधिष्ठान प्रदान करणारी, या सर्व गोष्टी आणि तुमचे विचार स्पष्ट आणि स्वच्छ करणारी जी बाई ती तुमची आई. ह्या गोष्टी ज्या बाईकडनं आपल्याला मिळतात अशी जर आई जर आपल्याला आपल्याकडे जर असेल तर जगामध्ये आणखीन काय पाहिजे हो? अहो, आपल्या संस्कृत भाषेमध्ये संस्कृत ही सर्वात पहिली भाषा समजली जाते. या संस्कृत भाषेमध्ये सुद्धा इच्छा, आशा, आकांक्षा, कला, विद्या, अर्चना, तपस्या, शक्ती, भक्ती, माया, ममता ही सर्व स्त्रीलिंगी शब्द आहेत. आणि त्याच्या अगेन्स्ट की माणसाला विनाशाकडे नेणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष हे सगळी पुल्लिंगी शब्द आहेत. हा योगायोग नाही आहे. अहो, मातेबद्दल विचारलं तर मातेबद्दल आजही लोक म्हणतात की जिच्या कुशीमध्ये संस्काराचं संवर्धन होतं आणि जिच्या दुधावर मानवता पोसली जाते.
आज मोठमोठे स्त्रीच्या महत्त्वाकांक्षेतनं राज्य स्थापन झालेली आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जिजाबाई, आणि त्या स्त्रीच्या महत्त्वाकांक्षेमधनं राज्य उद्ध्वस्त पण होतात. इतकं स्त्रीचं मातेचं महात्म्य आहे की जी संस्काराचं संवर्धन करते आणि माणुसकीचं पोषण करते, अशी ही स्त्री. अहो साधं बघा, प्रत्येकाच्या घरात तुम्ही जर बघाल तर वडील काय करतात, त्यांच्या पैशाने तुम्हाला बंगला देतात, तुम्हाला घर देतात, तुम्हाला राहायची सोय करतात. पण आई तिच्या ममतेने घराला घरपण येतं. म्हणून साधी एखादी मुलगी सासरी असेल तर ती घरी जाताना म्हणते, मी वडिलांकडे जाते असं नाही म्हणत, मी माहेरी जाऊन येते, मी आईकडे जाते. म्हणजे जरी वडिलांनी बंगला दिलेला असला तरी त्याला घरपण आईने दिलेलं असल्या कारणाने तिला आईच्या कुशीत जी ममता मिळते, माया मिळते, ती नुसत्या बंगल्यात नाही मिळत. विचार करा, ह्या घरातनं ती आई निघून गेली तर ते घर म्हणजे भूत बंगला होईल. इतकं त्या आईचं महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याकडे पहिला शब्द म्हटला जातो मातृदेवो भव, मग पितृदेवो भव आणि मग आचार्य देवो भव. म्हणजे सर्वात पहिला मान हा मातेला दिलेला आहे. अहो आपल्याला शाळेपासून शिकवतात, त्यागातही आनंद असतो, परिश्रमातही आनंद असतो, दातृत्वातही आनंद असतो. वास्तविक हा पॅराडॉक्स आहे. आपण स्वतःला झीज करून त्याग करायचा, याच्यात आनंद वाटण्यासारखं काय आहे? आपण घाम गाळायचा, परिश्रम करायचे, त्याच्यामध्ये आनंद वाटण्यासारखं काय आहे? किंवा आपल्या मेहनतीने आपण पैसे कमवायचे आणि दुसऱ्याला दान करायचं, त्याच्यामध्ये आनंद काय वाटण्यासारखं काय आहे? पण तरीही त्याच्यात आनंद असतो. पण हे कुणाला समजू शकतं की ज्याची मनं सुसंस्कृत असतात त्यालाच फक्त हे समजू शकतं. आणि त्यागाचं प्रत्येक उदाहरण देताना पहिल्यांदा जर आपल्या पुढे डोळ्यासमोर येतं ते आईची ममता. आईचा त्याग बघा, लहान मुलाला जन्म देण्यापासून, त्याचं हगलं मुतलं करण्यापासून, त्याचं संगोपन करण्यापासून, त्याला शिक्षा देणं, त्याच्यावर संस्कार करणं, हे सगळं आई करत असते, निरपेक्ष बुद्धीने करत असते. कसलीही तिची अपेक्षा नसते मुलाकडनं. तू फक्त मोठा हो, सुखी हो, सुखाने फळ फूल, तुझा संसार चांगला हो, एवढीच तिची अपेक्षा असते. तिला त्या मुलाकडनं एक छदामाची सुद्धा अपेक्षा नसते. ह्या त्यागाचं वर्णन जगामध्ये कशाशीही होऊ शकत नाही, ज्याचं मूल्यच होऊ शकत नाही. आपण म्हणायचं शब्दात म्हणून तिचं लाख मोलाची माया असते, ममता असते म्हणतो, पण लाखांनी सुद्धा तिचं मोल होऊ शकत नाही. अशा त्या मातेचं काय वर्णन करू आणखीन?
निर्माता किशोर जोगळेकर.
निवेदन दीपक रेगे, विनिता पिंपळखरे. प्रमुख सहभाग माननीय गजानन पेंढरकर.
माननीय गजानन पेंढरकर यांचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Vajradanti Vajradanti Vicco Vajradanti, Vicco powder Vicco paste.
Ayurvedic जड़ी बूटियों से बना संपूर्ण स्वदेशी.
ब्रश करने के बाद वीको पाउडर से मसूड़ों पर धीरे धीरे मसाज करना न भूलिए.
याद रखिए, मसूड़ों में जान तो दांतों की शान, यही है वीको की पहचान.
Vicco Vajradanti.